गणपतीच्या खूप खराब झाल्या. मागे साड्या लावलेल्या होत्या टेबलावर, पाठीमागं लावलेल्या. त्या साड्या धुवायला भिजू घातलेत मी आत्ताच. आता का तर हळूहळू साफसफाई दसऱ्याची सुरू केली, 2 दिवस झालं. तर या साड्या आत्ताच निरम्यात भिजू घातल्या आहेत. भिजवून ठेवा म्हटलं, कसे दिवस जातात कळत नाही, कसे 8-10 दिवस जातील लगेचच. थोडं थोडं होईल तसं आपली साफसफाई करावी. तर मी शेंगदाण्याची आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायला लागले. पण हे नाही बारीक करून मिरच्या भाजून नाही, कच्चे मिरच्या आणि शेंगदाणे बारीक केले आणि मीठ टाकून त्याला तेलावर परतते. कोरडा ठेचा तयार करायला लागले मी. कडक असा हा खुसखुशीत खूप छान ठेचा होतो. तर शेपूची भाजी करायला घेतले. इथे बघा मीठ टाकून कारलं भरून ठेवलेलं आहे. मीठ टाकलं ह्याच्यात, मीठ भरून ठेवले. पिकत आलेत कारले व थोडेसे पिकायला लागलेत. मीठ टाकून भरून ठेवले. आता थोडा वेळ ठेवणार आहे असंच मीठ लावून आणि मग थोड्या वेळाने ह्याला शिजवणार आहे. थोडंसं वाफलवून घेणार आहे, म्हणजे कडू पाणी निघून जाईल आणि मग ह्याला मसाला टाकून मिठाचं कारलं करणार आहे. आता आत्ताच मीठ लावून ठेवले मी. आता थोड्या वेळाने एक 15-20 मिनटं एक वाफ घ्यायची, थोडेसे शिजवून घ्यायचे म्हणजे कडू पाणी निघून जाईल. खूप छान कारलं होतं आहे. आता म्हटलं सकाळी सकाळी असा ठेचा करून ठेवला ना एकदा, तर तिखट पण नाही लागत, त्याच्यामुळे पोरं पण खातात. तिखट मरतं ह्याचं सगळं मिरच्यांचं भाजल्यामुळं. आणि शेंगदाणे मिरची पूर्ण तेलात असं परतून घ्यायचं मीठ टाकून. पोरं आवडीनं खातात, कडक खुसखुशीत लागतो एकदम, असा कुरकुरीत चिवडा खाल्ल्यासारखा लागतो. हा ठेचा सकाळी सकाळी तर भाजी करून घ्यावी. माझी देवपूजा झालेली आहे बघा, आत्ताच देवपूजा केली पण उशीर झाला आहे. हे सगळं आवरून नित्यसेवा वगैरे करायची, लय तेव्हाच उचलून सगळं करायला येईल. छान अशी रांगोळी काढली आणि बघा सगळी देवपूजा झालेली दाखवते मी तुम्हाला.